Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. Shivkranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः बेचाळीस. नियंत्रण कामात नियंत्रणात काम का करते? हे आणि असे असंख्य प्रश्न व्यवस्थेनं आणि यंत्रणेनं निर्माण केले आहेत. कधी अंगभर वस्त्र आणि पोटभर अन्न न मिळणाऱ्या ओबीसी जातींची चिंता शासनाला का वाटत नाही? कोणत्याही देशाची संस्कृती श्रमिक निर्माण करीत असतात, हे सारे जग पाहते. ओबीसी वर्ग नेहमी श्रमिक राहिला आहे. बलुतेदार, आलुतेदार, भटके यांनी आपले आयुष्य श्रमातच खर्ची घातले. कैक पिढ्या श्रमातच मेल्या. पण भारतीय संस्कृती घडवण्यात कसर ठेवली नाही. घर गावापासून शेत शिवार त्यानेच सजवले आणि बहरले. तरीही त्यांच्याबद्दल सरकार, सरकारचं मुखंड, सरकारी यंत्रणा नेहमीच निष्ठुर का असते? मानवता, माणुसकी, संवेदना, जाणीव, भावना हे शब्द यांच्यासाठी नाहीच का? संस्कृती निर्माण करणाऱ्यांना सामाजिक न्याय दिला पाहिजे, याचं भान राज्यकर्त्यांना राहिले नाही. घरदारांना, शेतशिवारांना सुंदर आणि प्रगत बनवण्याचं कार्य करणारे श्रमिकच शोषित, वंचित ठेवले गेले. ते तसेच राहतील आणि यापुढेही ते त्यांना वंचित ठेवले जाईल याची गॅरंटी सरकार प्रत्येक वेळी देत आलं आहे. सगळे कला वैभव आणि आपल्या जीवनाचे भौतिक सुख श्रमिकांना सामाजिक न्याय देण्याऐवजी त्यांचा आवाज दाबण्या दबावाखाली दडपला जातोय. राजकीय लोकशाहीने सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक समता निर्माण करणे अपेक्षित होते. मात्र जात आणि धर्म यांच्या आधारानं त्यांना चकवा देत फसवले जाते. प्रस्थापित राजकारण चकवा देणारे आहे हे सामान्य शोषित माणसाच्या लक्षात येत नाही. हे सामान्य माणूस आपल्या रोजच्या प्रश्नांच्या गर्तेत अडकल्यानं अन्य विचार न करता चालू राजकारणी लोकांवर भरवसा ठेवतो. त्यातच त्यांच्या अस्तित्वाचा बळी जातो. परिणामी संघर्ष करण्याची शक्ती हरवून बसतो. स्वातंत्र्यपूर्व काळात हजार वर्षांपासून असंच घडत आलंय. स्वातंत्र्यानंतर घटनात्मक तरतुदींमुळे काही चांगले घडले असेल असे वाटत होते. तेथेही त्यांची रोजच फसवणूक होते आहे. या फसवणुकीच्या क्रमानं वाढत गेलेला प्रकार आश्चर्यचकित करणारा. मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी समिती स्थापन करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारनं घेतला. समिती स्थापनाच्या निर्णयाला ओबीसी संघटनांनी विरोध केला. मात्र सरकारनं मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यात विविध प्रकारचे संपूर्ण रेकॉर्ड तपासले. नोंदी कमी आढळल्यानं पुन्हा हेच रेकॉर्ड तपासण्यात आलं. त्यात नोंदी अधिक सापडल्याचं जाहीर केलं. त्यासोबतच संपूर्ण महाराष्ट्राचं रेकॉर्ड तपासण्याचे आदेश काढण्यात आले. समितीनं महाराष्ट्रात रेकॉर्ड तपासण्याचे आदेश काढण्यात आले. समितीने महाराष्ट्रात रेकॉर्ड तपासले तेव्हा सगळीकडे नोंद सापडल्या.
मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यात अधिकाऱ्यांच्या जिल्हावार बैठका घेऊन पुन्हा नोंदी तपासण्याचे आदेश दिले. पुन्हा नोंदी सापडल्या. याचा अर्थ अगोदर नोंदी नीट तपासल्या नाहीत किंवा नंतरच्या नोंदी तपासण्याबाबत शंका वाटावी असे काहीतरी घडले. जे दोषपूर्ण असेल त्याची चौकशी करायला पाहिजे. त्यासाठी संपूर्ण नोंदी त्रयस्थ समितीकडून तपासून घ्याव्या असे सरकारला वाटले नाही. यासाठी सुरुवातीला उच्चपदस्थ अधिकारी आणि नंतर शोध समिती हैदराबादला रेकॉर्ड तपासण्यासाठी जाऊन आले. कुणबी नोंदी शोधायच्याच अशा निष्ठापूर्वक ईर्षेने सरकार काम करते आहे. अजून हे काम संपलेले नाही. अगोदर मराठवाडा कार्यक्षेत्र असलेल्या समितीचे कार्यक्षेत्र उदारपणे महाराष्ट्र करण्यात आले. पुन्हा नोंदी तपासणे, समिती कार्यकक्षा वाढविणे, हैदराबादच्या नोंदीसाठी आग्रही असणे, समितीनं नोंदी सापडल्याचं रोज जाहीर करणे आणि मुख्यमंत्र्यांनी वारंवार समितीकडून अहवाल मागवणं हा सारा उतावीळपणा संशय निर्माण करणारा आहे. आता मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार आणि कायद्यानुसार मागास आहे की नाही हे ठरवण्यासाठी प्रत्येक राज्यात मागास आयोग नेमावा अशी पद्धत निश्चित केली आहे. मागास ठरवण्याचे निकषही निश्चित केले आहेत. कुणबी कुणबी मराठा, मराठा कुणबी हे मागास आहेत. यासाठीही मागास आयोगाकडे राज्य शासनानं निकषासह आणि कालमर्यादेसह निकष पाठवून सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले. मागास आयोग स्वायत्त असेल तर त्यांनी सर्व ठरविले पाहिजे. मात्र तसे न ठरवल्यानं आयोगाच्या अध्यक्षांसह सदस्यांनी राजीनामे दिले. शासनानं त्यांच्याशी चर्चा न करता त्यांचे राजीनामे तडकाफडकी स्वीकारले. नवीन अध्यक्षांसह सदस्य नेमून मागास आयोगाची पूर्तता केली. यात मराठा अध्यक्ष आणि सदस्य घेतल्याचा आरोप झाला. मात्र या आरोपाची दखल न घेता आयोगानं काम सुरू करावे असे निर्देश शासनाने दिले. कामकाज सुरू झाले. सात दिवसात सर्वेक्षण आणि महिनाभरात अहवाल असे शासनानं आणि आयोगानं ठरवलं. मंडल आयोगानं दिलेले निकष बाजूला ठेवून शासनानं ठरवलेले निकष घेत सर्वेक्षण सुरू आहे. मागासवर्गात आहेत. मागासवर्गात म्हणजे ओबीसीत घ्यायचे आहे हे ठरवून हे सारे चालते आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आयोग आणि शासन नव्यानं आरक्षण देणार आहे. मग मागास आयोगाकडे हे काम कशासाठी दिले?